कराडच्या कृष्णा पुलावरून तीन तासापूर्वी एका तरुणीनं या ठिकाणी आपणाला आत्महत्या केल्यानंतर आपणाला या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून आपणाला मनोज माळे आहेत, हे अनेक लेटर मनोज माळेंनी दाखवलं. आपण बघू त्या मोबाईलमध्ये मनोज माळेंनी अनेक वर्षापासून याचा पाठपुरावा करतायत, तरी देखील मात्र काय वाटतं आपण अनेक वर्षापासून पाठपुरावा करताय?
अनेक वर्षापासून ह्या जाळी संदर्भात आम्ही मागणी करत होते. रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुशीलदादा मोजर आहेत संस्थापक अध्यक्ष, त्यांच्या सूचनेनुसार आम्ही इथं आंदोलन उभं केलं. छत्रपती उदयनराजे महाराज भोसले यांना आम्ही भेटलो. त्यांनी स्वतः मुख्य अभियंता बेलापूरला जे बसतात शेला साहेब, त्याला स्वतः कॉल केला व पत्र बनवून दिले. मी स्वतः ते पत्र शेला साहेबांच्या हातात दिलं. त्याच्यानुसार त्यांनी खाली पण सूचना केल्या.
नेहमी वारंवार मागणी करत होता तरी देखील ही घटना घडली.
काय आहे, राष्ट्रीय महामार्गाच्या या विभागाला आम्ही वारंवार मागणी करतोय, तरीही त्यांना कळेना झालं. याच्यामध्ये एखाद्याचा घरातल्याचा जीव जातो कसा ते त्यांना आम्ही हिथं येऊन दाखवणार. त्या अधिकाऱ्यांना हिथं बोला, हिथून उडी मारणार त्यांना की चल आपण दोघं उडी मारू. त्याशिवाय राष्ट्रीय महामार्ग अधिकारी सरळ होणार नाहीयेत.